आपल्या सर्वांना माहीत आहे की शेतकऱ्यांच्या सर्वात जास्त आत्महत्या या विदर्भात होतात आणि याचं एक प्रमुख कारण म्हणजे आपण जी पारंपरिक पीक पद्धती आहे, पारंपरिक पद्धतीला धरून आपण आतापर्यंत शेती करतो आणि मग शेतकऱ्यांना काही कारणाने समजा उत्पन्न झालं नाही तर कर्जाच्या गोत्यात येतात आणि पुढे मग आत्महत्यासाठी प्रवृत्त होतात. म्हणून शेतकऱ्यांना पारंपरिक पीक पद्धतीपासून दूर करून त्यांना नवीन पीक पद्धतीवर आणण्याचं काम, मोठं आमूलाग्र काम ज्याला काय म्हणतो की जे शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये फार मोठ्या प्रमाणावर त्यांचं जीवनमान बदलू शकेल, अत्यंत सायंटिफिक पद्धतीने Muzaffar Hussain इथे करत आहे. थोडक्यात म्हणजे आपल्याला माहीत आहे की आपल्या विदर्भामध्ये कापूस, धान, सोयाबीन, तूर हीच पीक पद्धती आपण वर्षानुवर्ष आपण करत आहोत. त्यांच्यावरून दूर करून मसाले मसाले जे आपल्यापर्यंत फक्त साऊथ इंडियामध्ये व्हायचे किंवा साऊथ इंडियामध्येच होतात अशी आपली जी धारणा होती शेतकऱ्यांची, त्या धारणेला छेद देण्याचं काम यांनी इथे केलेलं आहे. त्याचप्रमाणे कोकणामध्ये होणारे कोकम, नंतर आंबे हे असे फळबागा ह्यासुद्धा यांनी त्या डेव्हलप केलेल्या दीड जवळजवळ दीडशे एकरमध्ये आणि अत्यंत सायंटिफिक पद्धतीने ते केलेलं असल्यामुळे मला वाटते की येणाऱ्या काळामध्ये या परिसरातीलच नाही विदर्भातल्या लोकांना अशा पद्धतीचे पिकं घ्यायचे याचा एक मोठं डायरेक्शन, दिशा या फार्म हाऊसकडून येणाऱ्या काळात येणार आहे. Mira Bhayandar सारख्या शहरात राहणाऱ्या माणसाने इथून इतक्या दूर येऊन ही पीक पद्धती आणि ते कशासाठी, तर शेतकऱ्यांच्या जीवनमान सुधारलं पाहिजे आपल्या शेतकऱ्यांचे, त्याच्यासाठी जे त्यांनी हे कार्य केलेलं आहे ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि या परिसरातीलच नाही तर विदर्भातल्या सर्व शेतकऱ्यांनी इथे येऊन एक वेळा स्वतः तो अनुभव घ्यावा आणि आपण आपल्या शेतीमध्ये या प प्रकारचे हे आपण शेतकरी हे करू शकतो का, याची सुद्धा अनुषंगाने आपल्याला सुद्धा शेतकऱ्यांना सुद्धा एक मोठा संधी इथे उपलब्ध होणार आहे.